नमस्कार. मुंबई, महाराष्ट्र आणि देशातील काही प्रमुख 20 घडामोडी पाहूया. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यात पावसाचा जोर वाढला, पुढील 5 दिवस अतिवृष्टीचा इशारा. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी पूर आणि पाणी साचण्याच्या घटना घडल्या आहेत. हवामान खात्याने पुढील 5 दिवस राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. मुंबईत पावसामुळे सखल भागात पाणी साचले, वाहतूक मंदावली. सोमवारी दिवसभरात मुंबईला पावसाने चांगलेच झोडपले. या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणी साचले असून वाहतुकीचा वेग मंदावला. राज्यातील प्रमुख नद्या इशारा पातळीवरून वाहत आहेत. महाराष्ट्रातील आंबा, कुंडलिका आणि पाताळगंगा या प्रमुख नद्या इशारा पातळीवरून वाहत आहेत. तसेच उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने प्रशासनाने सावधानतेचा इशारा दिला आहे. ठाणे जिल्ह्यात पावसाने दिलासा, 24 तासात 35.6 मिमी पावसाची नोंद. गेल्या काही दिवसांपासून उकाड्याने हैराण झालेल्या ठाणेकरांना पावसाने दिलासा दिला आहे. ठाणे जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण भागात जोरदार पाऊस झाला. जिल्ह्यात गेल्या 24 तासात 35.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ, 1.7 TMC पाण्याने वाढला. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणात 1.7 TMC पाण्याची वाढ झाली असून गेल्या 24 तासात कोयना धरण क्षेत्रात 25 मिमी तर महाबळेश्वरमध्ये 90 मिमी पावसाची नोंद झाली. कोल्हापूरच्या राधानगरीत पूल वाहून गेला, वाहतूक ठप्प. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील मुसळधार पावसामुळे मोजे चौके गावातील पूल वाहून गेला आहे. त्यामुळे पुलावरील वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. सातारा जिल्ह्यात दरड कोसळली, 8 प्रवासी जखमी, कराड चिपळूण मार्ग बंद. सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसरात पावसाने झोडपून काढले. पावसामुळे कोयनानगर तोरणे रस्त्यावर दरड कोसळली, तर कोयनानगरजवळ एका ST बस नाल्यात अडकल्याने 8 प्रवासी जखमी झाले. तसेच कराड चिपळूण मार्गावरील पाणी आल्याने वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. रायगड जिल्ह्यात 2 नद्यांनी इशारा पातळी गाठली, महामार्ग बंद. रायगड जिल्ह्यातील 2 नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे. नागोठणे शहराजवळ आंबा नदीचे पाणी इशारा पातळी ओलांडल्यामुळे शहराला जोडणारा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. मुंबई गोवा महामार्गाची पहिल्याच पावसात दुर्दशा, रस्ते खचले. मुंबई गोवा महामार्गाची पहिल्याच पावसात दैना उडाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील भरणे नाका परिसरातील अंडरपास पाण्याखाली गेले आहेत. तसेच कळंबणी येथे रस्ता खचल्याने मुंबईकडून गोव्याकडे जाणाऱ्या वाहतुकीला धोका निर्माण झाला आहे. संगमेश्वर बाजारपेठेतील पाणी शिरले, व्यापारी चिंतेत. संगमेश्वर तालुक्यातील माळजाई बाजारपेठेत 1.5 ते 1.75 फुटांपर्यंत पाणी वाढले आहे. सध्या बाजारपेठेत 3.5 ते 4.5 फूट पाणी असून गड नदीचे पाणी बाजारपेठेत शिरल्याने व्यापारी हवालदिल झाले आहेत.
संगमेश्वरमध्ये घरात पाणी शिरले, ग्रामस्थांनी 6 जणांना वाचवले. संगमेश्वरच्या धामणीतील एका घरामध्ये कमरे इतके पाणी साचले होते. त्यामुळे घरातील 4 ते 5 लोक आणि 2 लहान मुले अडकली होती. ग्रामस्थ आणि पोलिसांनी प्रसंगावधान राखत सर्वांना सुखरूप बाहेर काढले. सांगलीत येरळा नदीला पूर, मेंढ्यांचा कळप आणि मेंढपाळ वाचले. सांगलीमध्ये 2 दिवसांपासून सुरू झालेल्या पावसामुळे तासगावमधील येरळा नदीची पातळी वाढली आहे. तांदळे वस्तीतील पूल पाण्याखाली गेला असून पूल ओलांडताना मेंढ्याचा कळप नदीत वाहून गेला. मेंढ्या वाचवताना मेंढ नदीत वाहून जाता जाता मात्र वाचला. संगमेश्वरमध्ये भूस्खलनामुळे 3 घरांना धोका. संगमेश्वरमध्ये मुसळधार पावसामुळे जमीन खचली आहे. धामणी गोळवलीतील डोंगरभाग खचल्यामुळे डोंगराखाली असलेली विहीर मातीने भरली आहे. ओलखीच्या बागेचे मोठे नुकसान. येथे दरड कोसळल्याने 3 घरांना धोका निर्माण झाला आहे. हिंगोली शहरासह परिसरात जोरदार पाऊस, पेरण्यांना गती मिळणार. हिंगोली शहरासह परिसरात जोरदार पावसाने हजेरी लावली. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती. त्यामुळे आता पेरण्यांना गती मिळणार आहे. शेतकऱ्यांनी पेरणीची तयारी सुरू केली. कल्याण मार्ग पाण्याखाली, वाहतूक मंदावली. मुसळधार पावसाने कल्याण मार्ग पाण्याखाली गेला आहे. रस्त्याला नदीचे स्वरूप आल्याने अनेक गाड्या पाण्याखाली तरंगताना दिसल्या. त्यामुळे वाहतुकीचा वेग मंदावला. पुणे अहमदनगर महामार्गावर पाणी साचले, वाहनधारकांना अडचण. जोरदार पावसामुळे पुणे अहमदनगर महामार्गावर तुळापूर फाट्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. यामुळे वाहनधारकांना नाहक अडचणीचा सामना करावा लागत आहे. जळगावच्या नांदगावात वादळी पावसामुळे केळी बागा उद्ध्वस्त, लाखो रुपयांचे नुकसान. जळगावच्या नांदगावात झालेल्या वादळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची शेतीचे नुकसान झाले आहे. नांदगावात 4 एकर क्षेत्रावरील केळीची बाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. एसटीसोबत खासगी कंपन्या धार्मिक स्थळांच्या सहली आयोजित करणार, प्रवाशांना फायदा. सामान्य प्रवाशांना धार्मिक स्थळांना भेट देता यावी. टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्या एसटी महामंडळाच्या संयुक्तपणे सहली आयोजित करण्याची परवानगी मिळाली आहे. यामुळे कमी खर्चात निवास आणि भोजन व्यवस्थेसह धार्मिक पर्यटनाचा आनंद लुटता येणार. भारतात बेरोजगारी वाढली. 15 ते 29 वयोगटातील तरुणी आणि महिलांमध्ये अधिक वाढ. केंद्र सरकारच्या सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार भारताच्या शहरी आणि ग्रामीण भागात तरुण वर्ग तसेच महिलांच्या बेरोजगारीच्या दरात वाढ झाली आहे. शहरी आणि ग्रामीण भागात 15 ते 29 वयोगटातील बेरोजगारीचा दर 17% गेला आहे. तर या होत्या मुंबई महाराष्ट्रातील आजच्या काही प्रमुख घडामोडी. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.